News प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची मोठी बातमी. अजित पवारांचे पंख छाटले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नवी जबाबदारी. त्यामुळे राज्यातील 63,000 शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण. अजित पवारांपेक्षा एकनाथ शिंदेची पॉवर वाढली. महाराष्ट्र सरकारने विशेष अधिकार त्यांना जारी केलेला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून महाराष्ट्र सरकारमध्ये सुरू असलेला संघर्ष आता संपुष्टात येत असल्याचे दिसून येत आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रात बहुमताने NDA सरकार स्थापन झाले. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री व्हायचे होते, पण महायुतीमध्ये जास्त जागा जिंकल्यानंतर भाजपने आपले नेते देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवले. जेव्हा संतप्त एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री होण्याची मागणी केली, तेव्हा भाजपने त्यांची ही इच्छाही पूर्ण केली नाही. यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवण्यात आले. तेव्हापासून ते रागावले होते असे मानले जात होते. मंत्र्यांबाबत कधी प्रभारी तर कधी शिंदे यांची नाराजी कमी समोर येत होती. अजित पवारांपेक्षा त्यांना कमी महत्त्व दिले जात असल्याच्या चर्चा होत्या. आता महाराष्ट्र सरकारने त्यांचे पद वाढवल्याची माहिती समोर आली आहे. आता प्रथम ते फाईल पास करतील, त्यानंतर ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवली जाईल. मीडिया रिपोर्ट्सनुसार पूर्वी प्रत्येक फाईल अजित पवारांकडे जात असे, कारण अर्थ मंत्रालय त्यांच्याकडे होते. यानंतर फाईल मुख्यमंत्र्यांकडे जात असे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन प्रणाली आता लागू करण्यात आली आहे. प्रथम फाईल अजित पवारांकडे जाईल, नंतर एकनाथ शिंदेकडे. त्यांनी ते पास केल्यानंतर फायली पुढे सरकतील. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाची हीच अव्यवस्था होती. आता पुन्हा महाराष्ट्रात तीच व्यवस्था लागू करण्यात आली आहे. अजित पवार हे उपमुख्यमंत्री देखील आहेत. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर महाराष्ट्रात दोन नवीन उपमुख्यमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी या संदर्भात आदेश जारी केले आहेत. आदेशामध्ये असे म्हटले आहे की कोणतीही फाईल प्रथम अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे जाईल, त्यानंतर फाईल नगरविकास आणि गृहनिर्माण मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवली जाईल. त्यांनी पास केल्यानंतर सर्व फाईल्स मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातील. अशा प्रकारे शिंदे हे पवारांपेक्षा वरिष्ठ असतील. सरकारने त्यांच्या प्रतिष्ठेची पूर्ण काळजी घेतली आहे. शिंदे यांना महत्त्व द्यावे अशी मागणी शिवसेनेचे नेतेही सतत करत होते. महाराष्ट्रात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. या निर्णयामुळे शिंदे यांच्या पक्षाला आनंद होईल असे मानले जात आहे. दरम्यान राज्यातील 63,000 विनाअनुदानित शिक्षकांना टप्पावाढ देण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार हे सदैव अडचणीचे ठरलेले आहेत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतानुसार या शिक्षकांना लवकरात लवकर टप्पावाढ देण्याचे त्यांच्या मनामध्ये मानस आहे, परंतु एकनाथ शिंदे यांच्या ह्या विचाराला तिलांजली देण्याचं काम उपमुख्यमंत्री अजित पवार हे करत असताना आतापर्यंत दिसून आलं आहे. परंतु यापुढे त्यांच्या या निर्णयाला खो देण्याचं काम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतील अशी आशा राज्यातील तब्बल 63,000 शिक्षकांना लागून राहिलेली आहे. त्यामुळे येत्या अधिवेशनामध्ये विनाअनुदानित शिक्षकांचा टप्पावाढीचा मार्ग सुखकर होईल असेही बोलले जात आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.